नमस्कार. आपण आपल्या Jiwanopanishad चॅनलच्या माध्यमातून इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, कुलस्वामिनी या सगळ्या देवतांच्या विषयीचा विचार चिंतन आपण केलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुदेवता याविषयीचं चिंतन करणार आहोत. वास्तू हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकाला असं वाटते की माझा वास्तू हा उत्तम असावा आणि या दृष्टीने साधारणपणे सगळेजण प्रयत्नशील असतात. अगदी घराच्या निर्मितीपासून म्हणजे भूमिपूजनापासून तर वास्तुशांतीपर्यंत सगळेजण त्या गोष्टीची काळजी घेत असतात. आणि त्या दृष्टीने इंजिनियर, आर्किटेक्चर हे सगळी मंडळी आता या दृष्टीनेच घराचे प्लॅन किंवा हे करत असते. त्यातल्या त्यात आणि कसं हे सगळं चांगलं करता येईल याविषयी सगळेजण प्रयत्नशील असतात, दिसून येतात. पण मी आज तुमच्याशी तुमचं प्लॉट कसा असावा, घर कसं असावं, कोणत्या दिशेला काय असावं वगैरे या दृष्टीने सगळ्या माहिती आज पुस्तकांमधून, तज्ज्ञ लोकांकडून, यूट्यूबसारख्या माध्यमातून सगळ्यातून उपलब्ध आहे. आणि आजच्या माझ्या व्हिडिओचा तो विषय पण नाही. मला फक्त इतकंच आज सांगायचं आहे की आपली वास्तू ही जी छान राहावी, उत्तम असावी असं जे वाटते, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा निवास असावा, रोगराई नसावी, सुखशांती असावी, घर घर असावं, या सगळ्या दृष्टिकोनातून जर एकंदरीत विचार केला तर अनेक लोक अनेक प्रयोग यासाठी करत असताना दिसून येतात. ते चांगले का वाईट याबद्दलही मला बोलायचं नाही, पण मला फक्त तुम्हाला एक सूत्र आज सांगायचं आहे की बघा, या वास्तूकडे जर वास्तुदेवतेकडे मुख्य याच्याने जर कुठं कुठलं पाहिलं जात असेल किंवा पाहिलं जावं तर एक आयुर्वेदाचं जसं सूत्र आहे की एखादी व्यक्ती जर रोगी असेल, आजारी असेल तर त्याचा रोग बरा करणे, पण जो निरोगी आहे त्याला रोग होऊ नये याच्यासाठी उपचार करणे, हे जसे आयुर्वेदाचं मुख्य सूत्र आहे तसं या वास्तुशास्त्रामध्ये किंवा या वास्तूच्या बाबतीत मी हेच सूत्र आपल्याला सांगू इच्छितो की साधारणपणे लोक वास्तू दूषित आहे किंवा त्याच्यामध्ये काही हे निर्माण झालेलं आहे, दोष निर्माण झालेला आहे, तर त्याच्यासाठी उपाय करत असताना दिसून येतात. पण माझ्या वास्तूमध्ये कुठला दोषच निर्माण होऊ नये असं जर वाटत असेल तर काय करावं, किंवा त्याचं पावित्र्य किंवा त्या वास्तूचं हे मूळ राहावं याच्यासाठी काय करावं, म्हणून वास्तुदेवतेचा मुळात विचार करणं गरजेचं आहे. माझ्या दृष्टिकोनातून जर विचार मी करतो तर माझ्या असं लक्षात येते की काय कारण असेल ऋषींनी या सगळ्या असा वास्तुशांती करावी, असा वास्तुपुरुष घरामध्ये असावा, याचं काय कारण आहे?
तर जसं घरामध्ये आजोबा आजी असेल, आई वडील असतील, तर त्यांच्या एक जो त्याला काय म्हणतात आदरयुक्त भीती, त्यांचा जो आपल्या मनामध्ये एक रिस्पेक्ट असतो, तर त्याच्यामुळे आपण त्यांच्यासमोर वागताना बोलताना ज्या पद्धतीने राहतो, तर घरामध्ये अशा पद्धतीनेच सगळ्यांनी असावं. आणि कुठेतरी माझ्या घरामध्ये असं काही आहे की जिथे मी असं चुकीचं वागू नये. एक उदाहरण म्हणून सांगतो की मी आणि माझा एक मित्र आहे, त्याला असं तो चेन स्मोकर आहे, खूप स्मोकिंग करतो, सिगारेट बिडी पितो. पण आम्ही दोघेही सोबत ज्यावेळेला मंदिरात जातो तर त्या मंदिराच्या प्रांगणात गेल्याच्या नंतर तो तिथे ती त्याची सिगारेट विझवून टाकतो. दर्शन झालं, बाहेर आला की पुन्हा प्यायला सुरुवात करतो. मी त्याला सहज विचारलं, म्हटलं का रे बाबा हे असं इतक्या फक्त पाच मिनिटापुरतं का बंद? तर म्हणले तुम्हाला कळत नाही का, ते देव आहे. म्हणजे याचा अर्थ इथे ते असं काही पावित्र्य आहे, तिथे मी असं काही करू नये याचं भान येताबरोबर ती सिगरेट पिणं बंद झालं. तसं माझ्या घरामध्ये घर आहे, त्याचं एक आपलं पावित्र्य आहे, तिथे असा एक अशी एक देवता आहे, याचं स्मरण मला माझ्या घरात मी कसं वागावं किंवा कसे कर्म करावे याच्याविषयीचं स्मरण करवते. आणि त्याच्याने काय होते की माझी स्वतःचं मी हे व्यक्तिगत मत सांगतो आहे, ते असं की वास्तूमध्ये दोष एक वेळा ती वास्तू कशी आहे, त्याच्यात काही वास्तुशास्त्राप्रमाणे सगळं झालं आहे का, तो प्लॉट कसा आहे, दक्षिणमुखी आहे का पूर्वमुखी आहे, आयताकृती आहे का, वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींचा विचार वास्तुशास्त्राप्रमाणे जरी बरोबर असला तरी सुद्धा जर त्या वास्तूमध्ये मुख्यत्वे करून जर कुठे काही ती एक प्रदूषितता येत असेल तर ती त्या घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या कर्मानेच येत असते. आणि तुम्ही बघा की जसं शेती शेती असते, त्याच्यामधून किती उत्पन्न यावं किंवा न यावं हे जसं त्या शेतकऱ्याच्या शेतीच्या मशागतीवरती त्याने केलेल्या त्या शेतीच्या प्रयोगावरच अवलंबून असते, तसं माझी ही जी भूमी आहे आणि त्या भूमीची जी देवता आहे ती देवता म्हणजे वास्तू वास्तुदेवता आहे. आणि त्या वास्तुदेवतेची एक प्रसन्नता, मी तर असं म्हणतो की हा देवता शब्द एक देव म्हणून जसा आहे ना, तो एक ऊर्जा म्हणून तुम्ही पहा बरं का. जसं दुधामध्ये विरजण पडलं की ते दूध जसं फाटते, तसं त्या घरातलं त्या भूमीतलं पावित्र्य ते कुठल्याही प्रकाराने प्रदूषित होऊ नये. आणि ते जर कशाने होत असेल मुख्यत्वे करून तर ते कर्माने होत असते. म्हणून आपण जसं बाहेर वागतो तसे आपण घरात वागत नाही. का? त्याचं कारण हे आहे, आम्हाला फार छान छान गोष्टी आमच्या ऋषींनी, साधू संतांनी सांगितल्या की घरामध्ये सकाळी संध्याकाळी देवाची पूजा करणे, संध्याकाळी दिवाबत्ती करणे, तिथे बसून शुभम करोती कल्याणम वगैरे, रामरक्षा असेल, मारुती स्तोत्र असेल, हे सगळं म्हणणे, हे सगळं याच्यासाठीच सांगितलं की त्याच्याने घरातलं एक पावित्र्य बनलेलं राहते. तुम्ही बघा, जर वास्तुशास्त्राचा आणि या बाकीच्या गोष्टीचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की घराला पश्चिमेची हवा असावी, घरात सूर्यप्रकाश हा पुरेसा असावा, तर त्या त्या दृष्टीने सगळ्या पंचमहाभूतांचाच विचार केला गेलेला आहे. आपल्या शरीरामध्ये सुद्धा हे संपूर्ण पंचमहाभूतच आहे आणि त्या त्याचं पुरेसं एक चांगलं व्यवस्थित प्रमाणाने जर ते असेल तर त्या वास्तूमध्ये उत्तम माणसाला आनंद आणि हे मिळतो. मग तसं या आपल्या राहत्या घरामध्ये ही पंचमहाभूत रूपाने असणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा अगदी व्यवस्थित प्रमाणे राहिली की घरामध्ये प्रसन्नता राहते. तुम्ही आपली वास्तू चांगली आहे की वाईट आहे किंवा काय आहे, कशी आहे ओळखायचं जर एक सूचक चिन्ह पा तुम्हाला हवं असेल तर मी एवढं एकच सांगून जाईल की आपण घरात आल्याच्या नंतर जर सगळा ताण निघून जात असेल, घरामध्ये बरं वाटत असेल, एक मनस्थिती पूर्ववत होऊन रिलॅक्स शांती मिळत असेल तर समजा आपला वास्तू उत्तम आहे. पण घरात गेल्याबरोबर जर उद्विग्नता येत असेल, घरात थांबावं असं वाटत नसेल तर समजून जावं की इथे काहीतरी हे होते. आणि या सगळ्यांची कारण मीमांसा जर तुम्ही शोधून काढली तर तुम्हाला त्याचंही उत्तर पुन्हा जाऊन कर्माच्याच ठिकाणी मिळेल. म्हणून काय काय प्रयोग करावे आणि काय करू नये याच्याविषयी मी बाकी काहीच बोलणार नाही. जसं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. काही काही ठिकाणी आपल्या घरामध्ये एक यंत्र लावलेलं असते, त्याच्यामधून एक मंत्र सारखा म्हटला जातो आणि अशी आपली विश धारणा आहे, विश्वास आहे, श्रद्धा आहे की हा जप अखंड आपल्या घरात चालू राहिला की त्याच्याने कुठला वास्तुदोष राहत नाही. गोष्ट खरी आहे, त्याच्याने इतका फायदा नक्की होतो की तो मंत्र आपल्याला स्मरण होतो, आपल्या कानावर पडत राहतो वगैरे वगैरे. पण आमच्या ऋषींचा आग्रह असा आहे की त्या यंत्राहीपेक्षा जर तू सकाळी संध्याकाळी पाच मिनिटं स्वतःच्या मुखाने अशा पद्धतीचा मंत्र, रामरक्षा स्तोत्र किंवा आणखीन कुठले तुम्हाला जे काही येत असतील ते, याचा उच्चारण जर घरात केला तर काय फरक पडेल की त्या आपण आपल्या मुखाने उच्चारलेल्या मंत्रामुळे त्याच्यात एक प्राणशक्ती आहे जी त्या यंत्रातून येत नाही. हे मंत्र सबीज होतात आणि जसं जमिनीत पेरलं की जसं उगवते तसं ही सबीजता सबीजयुक्त असा मंत्र म्हटला गेला की त्याचा प्रभाव आपल्याला आपल्या घरामध्ये पाहायला मिळतो. म्हणून वास्तुपुरुष किंवा वास्तू देवता म्हणून आपल्या घरातल्या एका कोपऱ्यामध्ये केवळ स्थापित केलेली किंवा वास्तुशांती करून केलेली पूजा म्हणजे केवळ वास्तू हे नाही आहे, तर आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे, घरातली जी काही ऊर्जा आहे त्याचा विचार आहे. याचा आणखीन एक दिव्य विचार ऋषींचा तुम्हाला सांगतो की वास्तुशास्त्राचा प्रयोग सांगत असताना तुम्ही जर नीट पाहिला तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे की अगदी भूमिपूजनापासून तर वास्तुशांतीपर्यंत आपण जमिनीमध्ये गड्डे खोदले, तिथे काही काम केलं, लाकडं कापले असतील किंवा जे जे काही क्रिया त्याच्यासाठी कराव्या लागल्या असतील त्याच्यामध्ये अनेक जीवजंतूंचा तिथे असलेलं वास्तव्य तिथून नष्ट झालं, काही जीव त्याच्यामध्ये चिरडले गेले, मारले गेले. या सगळं म्हणजे इतरांना त्रास देऊन त्यांचं अस्तित्व नष्ट करून मी माझं अस्तित्व निर्माण करत असेल तर त्यांच्याप्रती असलेली माझी कृतज्ञता, त्यांच्याप्रती असलेली माझा माझी जबाबदारी म्हणून तिथे हे असावं. हे घर म्हणजे केवळ माझा हे नाही तर इथे ह्या सगळ्यांना आश्रय आहे. म्हणून मी तर असं मानतो की ह्या घरामध्ये इतर प्रयोग करण्यापेक्षा माझ्या दाराशी पशुपक्षी येत असतील तर त्यांच्यासाठी पाणी पिण्याचा असेल, काही <clears throat> थोडेसे दाणे असतील, काही वृक्ष असतील की ज्याच्यामुळे त्याच्यावरती येऊन बसतील, जीवजंतूंना त्या सहित आश्रय मिळेल आणि तेही तिथे सुखावतील. सर्वांचा समावेशक विचार जिथे केला जातो त्याला घर म्हणतात. आणि अशा या घरामध्ये त्याच वेळेला आनंद राहतो ज्यावेळेला हे सर्व एकमेकांच्या सहयोगाने आणि आनंदाने राहत असतात. वास्तुप्रयोग मी ज्या वेळेला जवळून पाहिला आणि विचारलं त्या पुरोहितांना, त्यावेळेला त्यांनी मला एक सुंदर गोष्ट सांगितली की हा वास्तुप्रयोग ज्यावेळेला होतो ना तिथे त्या वास्तुपुरुषाला तथास्तु असा मंत्र दिला जातो. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जर काही चांगलं करत असाल तर तो वास्तुपुरुष तिथून तथास्तु म्हणतोय, त्याचा त्या यंत्रात चाललेल्या जपासारखा एकसारखा हाच मंत्र जप सुरू आहे, तथास्तु तथास्तु. मग काही तुम्ही चांगलं करताय तिथेही तथास्तु. म्हणजे माझ्या घरामध्ये काय चांगलं म्हणजे काय होत राहावं हे त्यांचा एकच तथास्तु आहे, पण मी ते ठरवायचं आहे की कसं. तर पुन्हा याचं उत्तर त्या कर्माच्याच ठिकाणी जाऊन थांबते. म्हणून मला असं सांगायचं आहे की घरातल्या कर्त्या पुरुषाप्रमाणे जसं घरातलं वातावरण निर्माण होत असते तसं घरातला वास्तू वास्तुदेवता ही अत्यंत महत्त्वाची असते. आणि अशी वास्तुदेवता माझ्या घरात आहे, त्याचं भान ठेवून जर आपण आचार केला तर आपल्या हातून होणारे काही जे काही चुकीचे कर्म असतात त्याच्यापासून आपण वाचतो आणि घरामध्ये एक सुंदर वातावरण निर्माण होते. म्हणून घरातली ऊर्जा ही व्यवस्थित टिकून ठेवण्यासाठी आमच्या ऋषींनी दिलेले जे दिव्य प्रयोग आहेत त्याचा उपयोग करून जर आपण ते याचा आनंद घेतो, त्या वास्तू देवताची प्रसन्नता प्राप्त करून घेतो, तर त्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य सगळं तुम्हाला प्राप्त होईल. असं प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ.